नमस्कार मंडळी, आज आपण एक अद्भुत प्रवासाला निघालो आहोत. आम्ही पोचलो आहोत आयर्लंडमधील वेक्सफोर्ड काउंटीच्या किल्मोर की गावात. इथे आल्यावर जुन्या घरांची छत छतांची ही रचना पाहून खूप छान वाटले. प्रत्येक दगडात एक वेगळीच कला जणू दिसून येते. जणू काही जुन्या काळात घेऊन जाणारी ही इमारत आहे. आज आपण सॉल्टी बेटावर जाणार आहोत. डब्लिनपासून दोन तास ड्राईव्हवर हे ठिकाण आहे. इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट नसल्यामुळे शक्यतो सेल्फ ड्राईव्ह करून येणं प्रेफर केलं जातं. आयर्लंडच्या चार आयर्लंडच्या चारी बाजूने समुद्र असल्यामुळे इत इथले लोक बोटिंग करायला खूप उत्सुक असतात. हे जणू काही त्यांच्या जीवनशैलीचाच एक भाग आहे. पण समुद्रात बोट घेऊन जायची असेल तर त्यासाठी काही नियम पाळावे लागतात. समुद्रात बोट चालवण्यासाठी विशेष लायसन असतं आणि सेफ्टी रूल्स खूप स्ट्रिक्टली फॉलो केले जातात. बोटीची मेंटेनन्स अशा बऱ्याचशा गोष्टी पॅरामीटर्स कन्सिडर करून बोट म्हणजे त्यांचे प्रायव्हेट बोट्स ते यूज करत असतात. तुम्ही पाहत आहात तो आहे अथंग समुद्र म्हणजे सेल्टिक सी. हा मोठा सेल्टिक समुद्र खरं तर अटलांटिक ओशनचा एक भाग आहे, जो आयर्लंडच्या दक्षिण किनाऱ्याला लागून आहे. सॉल्टी बेटाकडे जाताना समुद्राचे एक वेगळंच आणि भव्य रूप बघायला मिळते. किनाऱ्यावरून जसे जसे दूर जातो तसे तसे आयर्लंडचे उंच उंच क्लिफ्स आणि खडकाळ भाग असे स्पष्ट दिसू. हे आहे ग्रेट सॉल्टी बेट. हे बेट फार मोठं नाही आहे, साधारणपणे टू थर्टी नाईन एकर्स इतकं आहे. तुम्ही आरामात आणि शांतपणे हे पूर्ण बेट दोन ते तीन तासात फिरू शकता. बोटीतून उतरल्यावर समोर त्या ओल्या आणि निसरड्या समुद्रातील वनस्पती, लांबून ते असं वाटत होतं हे काय आहे. विचारांनी जर तिथे जाऊन पाय घसरला तर काय होईल ह्याची शाश्वती नाही. पण तो भीतीचा क्षण पार करून पुढे गेल्यावर पायाखाली त्या सीवीडचा एक वेगळाच आणि मऊ मऊ स्पर्श जाणवला आणि त्यात तो अनुभव एखाद्या नेचर स्पा असल्यासारखं वाटला. पुढे गेल्यावर एक दहा पावलं चालल्यानंतर तो पायाला लागली, जे खूप छान होतं.
Let's go up here and see if there's any grass to wipe my feet with. Yeah, I'll do it on the top, I think.
इथे आल्यावर Gannets पक्ष्यांची एक अनोखी दुनिया पाहून आम्ही थक्कच झालो. इथे खूप थंड हवा होती, पण त्या शुभ्र पांढऱ्या गॅनेट्सना बघता एक वेगळीच मजा होती.
किस करतात ते.
हॅचिंग करण्याच्या काळात आहेत, म्हणजे अंडी देण्याच्या फेजमध्ये आहेत. तुम्हाला इथे खूप असे गोंडस पिल्लं दिसतील, इतके छान पांढरे शुभ्र, त्यांच्या मानेवर असा पिवळा बा पट्टा असल्यासारखं, खूप क्यूट होतं.
काय
हे Gannets बघण्यासाठी भरपूर लोक त्यांचे मोठे मोठे लेन्स घेऊन येतात आणि तासन तास बर्ड ॲक्टिव्हिटीज कॅप्चर करण्यासाठी बसतात.
यार, त्यांची ऍक्टिव्हिटी घेते हा बघ, हा बघ.
खरंच हे लेन्समधून बघण्यास खूप समाधानकारक आहेत. आम्ही बायनॅक्युलर्समधून बघत होतो. बायनॅक्युलर्स असून सुद्धा ऑलमोस्ट एक तास तिथेच थांबून ते क्षण किती छान आहेत हे पाहत होतो.
बिचारे काय ते
सगळ्यांनी ह्याचा अनुभव नक्की घ्यायला पाहिजे.
खातो. ते बघ, त्या दगडाच्या कॉर्नरला बघतो बघतो.
सो हे सॉल्टी बेट जे आज पक्ष्यांचं सुंदर घर म्हणून ओळखलं जातं, त्याचा जुना आणि खूप खास इतिहास आहे. खूप वर्षांपूर्वी इथे वायकिंग लोक लोक यायचे, पण ह्या बेटाचं सर्वात खास गोष्ट म्हणजे नाईन्टीन फॉर्टी थ्रीला मायकल नील नावाच्या एका माणसाने हे बेट विकत घेतलं आणि पुढे त्याचे पिढ्यानपिढ्या अजूनही तो बेट सांभाळतात.
हे बघ कसं तिकडे बर्ड त्या कशा गार. त्यांचा घे की जंगलात.
तिकडचं एन्व्हायरमेंट, इकॉनॉमी सांभाळायचं काम त्यांचीच फॅमिली अजूनही करते. आम्ही या सॉल्टी बेटवर खास पफिन्स पाहण्यासाठी आलो होतो, पण आम्हाला पोचायला किंवा आमचा प्लॅन थोडासा लेट झाला. पफिन्सचा सीझन संपला होता, ते इथून स्थलांतर झालेले. ते जरी नसले तरी खडकांवर बनवलेले त्यांची छोटी बिळं पाहून खूप भारी वाटलं. नेक्स्ट टाइम ह्या बिळातून तेच परत पफिन्स बघण्यासाठी आम्ही परत नक्की प्लॅन करणार आहोत. पण ह्या वेळेस Gannets, सीगल्स, समुद्राचं निळं पाणी, ती थंड हवा, हे सगळं अनुभवायला खूप मस्त वाटलं. चला तर मग परत भेटूया पुढच्या कुठल्या तरी अशाच एका छान लोकेशनसाठी.